कुसुंबा येथील केशव स्मृती आदिवासी आश्रमशाळा कुसुंबा या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची कोणतीही सोय नसल्या कारणानं या ठिकाणी दररोज टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. टँकरनं केलेल्या पाणी पुरवठ्यामुळे विद्यार्थ्यांना कालपासून पोटात दुखत असल्यानं त्यांना दूषित पाण्याचा त्रास होत होता. तसेच काही विद्यार्थ्यांना उलट्या देखील झाल्या. मात्र सदर शाळेतील कर्मचाऱ्यांनी या गंभीर गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. अखेर आज या आश्रमशाळेतील 20 ते 22 विद्यार्थ्यांना जास्त त्रास झाल्यानं आश्रमशाळेतील शिक्षकांची चांगलीच तारांबळ उडाली. दरम्यान यातील दोन विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे येथील केशव स्मृती आदिवासी आश्रमशाळेमध्ये मुलांना, जो वयाचा ग्रुप आहे 6 वर्ष ते 17 वर्ष, या मुलांना मागील एक महिन्यापासून 17 जूनपासून टँकरद्वारा पाणी पुरवठा चालू होता. तोच पाणी पुरवठा काल पण त्यांना मुलांना मिळालेला आहे. त्यामुळे काही मुलांना काल सकाळी 11:30 वाजता संडास उलट्याचा त्रास झाला, म्हणून त्यांनी त्या मुलांना मेडिकल कॉलेज धुळे येथे भरती केलेली आहे, हिरे मेडिकल कॉलेजला. त्यानंतर आज काल संध्याकाळपासून आज सकाळपर्यंत जे मुलांना त्रास सुरू झाला संडास आणि उलट्यांचा, असे सर्व मुलांना त्यांनी इथं जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आणलेलं आहे. एकूण 22 मुलांना त्यांनी इथे उपचारासाठी आणलेलं आहे. पैकी 16 मुलांना आपण आपल्या इथे जिल्हा रुग्णालयात इथं भरती केलेलं आहे आणि 6 मुलांना थोडासा संडास उलट्यांचा जास्तीचा त्रास होता आणि त्यांचं डिहायड्रेशन जास्त झालेलं होतं, म्हणून आपण त्या 6 मुलांना मेडिकल कॉलेज, हिरे मेडिकल कॉलेजला पाठवलेलं आहे. हा मुख्यतः दूषित पाण्यामुळे झालेला त्रास दिसून येत आहे. मुलांना संडास आणि उलट्यांचा दोन्ही प्रकारचा त्रास दिसून आलेला आहे यामध्ये. आणि जेव्हा इथे भरती झालेली आहे, माझ्या जिल्हा जिल्हा रुग्णालयातील ॲडिशनल CSपासून ते सर्व माझे सर्व स्पेशलिस्ट, फिजिशियन, पेडॅट्रिशियन, माझ्या इथल्या सिस्टर, सर्व ब्रदर्स, हे सर्व इथं सर्व मुलावर उपचार करत आहेत. आता 16 मुलांची प्रकृती सध्या स्थिर आहे.
या आश्रमशाळेतील 20 ते 22 विद्यार्थ्यांना पुढील उपचारासाठी धुळे शहरातील जुने सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले. यापैकी दोन विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना हिरे वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान जवळपास 20 ते 22 विद्यार्थ्यांना अशुद्ध पाण्यामुळे त्रास जाणवत असल्यानं धुळे शहर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असून या ठिकाणी अस्वच्छ पाण्याचा प्रश्न पुन्हा एकदा अधोरेखित झालाय. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.